नमस्कार मंडळी, मी राहुल बाहेकर, स्नेहा ॲग्रो इंडस्ट्रीज. आज आपण आमच्या घरच्या शेतामध्ये आलेलो आहे. मी वडिलांसोबत शेतात आलेलो आहे. हा आमचा तीन एकराचा सोयाबीनचा प्लॉट आहे. तर याचं शेड्यूल कसं झालं आणि आज सोयाबीनची काय कंडिशन आहे त्याबद्दल एक छोटासा अपडेटचा व्हिडिओ बनवू. तर सात जूनची पेरणी आहे आमची सोयाबीनची काळ्या पाण्यावर. त्यानंतर पहिला तणनाशकचा फवारा झाल्यानंतर दोन कीटकनाशकचे म्हणजे जे दोन रेग्युलर फवारे झालेले. पहिल्या फवारणीमध्ये संवर्धिनी किट प्लस ईक्वाडोर हे कॉम्बिनेशन घेतलं होतं आणि आता रिसेंटली जो दुसरा फवारा झालेला आहे तर त्यामध्ये ईक्वाडोर, फंगीकेम आणि पिकअप या तीन गोष्टी घेतलेल्या आहे. ईक्वाडोर अळीनाशक, फंगीकेम बुरशीनाशक आणि पिकअप टॉनिक सेगमेंटमध्ये फुलं लागण्यासाठी आणि फुलांचं रूपांतर शेंगांमध्ये होण्यासाठी. आणि आता काही दिवसानंतर आम्ही तिसरा फवारा घेणार आहे. तर त्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंटमध्ये लिबर लिबरल घेणार आहे. त्यानंतर अळीनाशकमध्ये ईक्वाडोर, फंगीकेम आणि दाना भरण्यासाठी फाईव्ह स्टार ज्यामध्ये नॅचरल प्रासोन लाईट असतं आणि झिरो झिरो पन्नास हे खत, हे कॉम्बिनेशन आपण शेवटच्या फवाऱ्यामध्ये घेणार आहे. आज सोयाबीनची कंडिशन कशी आहे ते आपण प्रत्यक्ष पाहून घेऊ. सोयाबीन कोणती दादा? त्र्याण्णव झिरो त्र्याण्णव झिरो पाच व्हेरायटी आहे.
त्र्याण्णव झिरो पाच.
घ्या, इथं जवळ घ्या.
एक मिनिट, हे इकडं.
या शेंगा लागलेल्या आहेत आणि अजूनही कोरपे चांगले लागलेले आहेत आणि शेंड्यापर्यंत शेंगा डेव्हलप होऊ राहिल्या. असं नाही की शेंड्याच्या शेंगा
हां, दोन मिनिटांना लावतो.
बघा, अजूनही पाहू शकतो आपण.
हं, बोला.
हे अलीकडे घ्या, हे घ्या
हां, हो हो, एक मिनिट,
माल बघा.
फोन लावतो मी नंतर.
आणि माल एकदम बिनडंकी आहे, कुठेही बुरशीचा म्हणा किंवा अळीचा डंक काहीच नाही आहे.
आळीचा टच नाही, काहीच नाही.
आणि सोयाबीनची जी लागवड आहे तर ह्या दोन तासामधलं अंतर जे हे अडीच फुटाचं आहे आणि अडीच फुटावर वरंब्याच्या दोन्ही बाजूला सहा इंचावर ह्या दोन लाईन मारलेल्या आहेत टोकन यंत्राद्वारे. दोनमधलं अंतर हे पाच इंचाचं ठेवलेलं आहे आणि हे दोन लाईनमध दोन दाण्यामधलं अंतर पाच इंचाचं ठेवलेलं आहे आणि दोन्ही लाईनमधलं अंतर पण सहा इंचाचं ठेवलेलं आहे.
काय
तर टोकन पद्धतीनं लागवड आहे. आता मध्यंतरी बखाड पडली होती तेव्हा जो उंचवट्याचा भाग होता, भोरमाण जमीन जिथं होती तिथं थोडं थोडं पाणी दिलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आज आमचा घरचा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. कुठे कुठे काही काही ठिकाणी मोजॅकची झाडं आहेत तर त्यासाठी आता मायक्रोन्युट्रिएंट आणि समोरचा स्प्रे आम्ही घेणार आहोत. हां, समोरच्या स्प्रेमध्ये मी जे सांगितले अगोदरचे त्यामध्ये आम्ही एक ॲसिटमाप्राईड पण वापरणार आहे पांढऱ्या माशीसाठी.
अधिक माहितीसाठी संपर्क शहाण्णव सत्तावन्न एकोणावीस पंचवीस पंचेचाळीस किंवा सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा एकवीस सोळा. धन्यवाद.